अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात खळबळ, आरोपीच्या घरी पोलीस चहापाणी करत परतल्याचा आरोप, आरोपीकडे पिस्तूल व तलवार असल्याचा दावा, पीडित कुटुंबाच्या जीवितास धोका, वरिष्ठांकडे दाद मागण्याचा इशारा. जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील रोहिला गल्ली परिसरात अल्पवयीन मुलीवर विनयभंग आणि तिच्या कुटुंबातील तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडल्याचा आरोप अहमद खान यांनी केला आहे. या प्रकरणात आरोपी विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी पोलिसांनी आरोपीस अटक न केल्यानं पीडित कुटुंबांनी संताप व्यक्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी आरिफ खान उर्फ अनवर खान यानं घरात घुसून अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा आरोप आहे. यावेळी विरोध करणाऱ्या अल्तमश या तरुणाच्या तोंडावर फायटरनं हल्ला करत दात पाडले. या घटनेनंतर कदीम जालना पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात विनयभंग व मारहाणीचा गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला आहे. मात्र पीडित कुटुंबाचा आरोप आहे की पोलिसांनी आरोपीला अटक करण्याऐवजी त्यांच्या घरी जाऊन चहापान करून परतले. घटनेला 24 तास उलटूनही आरोपी मोकाट फिरत असून त्याच्याकडे पिस्तूल व तलवार असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध असल्यानं आमच्या कुटुंबियाला धोका निर्माण झाला आहे, असं पीडितांनी सांगितलंय. या प्रकरणी तात्काळ कारवाई न झाल्यास छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधीक्षकांकडे दाद मागणार असल्याचं पीडित कुटुंबियांनी सांगितलं.
की मला एवढं अति झाल्यावर माझा प्रशासन शासन कुणी ऐकायला तयार नव्हतं. काल मी गेलो DYSP साहेबाकडं, PI साहेबाकडं जाऊन मी सगळे प्रयत्न केले तरी माझा गुन्हा दाखल होत नव्हता. मी काल सकाळी 1 वाजल्यापासून रात्री 12:30 पर्यंत मी ठाण्यात उभा होतो माझे अख्ख्या कुटुंबासोबत, माझी अल्पवयीन मुली, आम्ही सगळं ठाण्यात उभं असताना तरी ठाण्यातले PI आणि DYSP साहेब यांनी काहीच माझी काळजी घेतली नाही. रात्री 12:30 वाजता पुन्हा मी एका वरिष्ठ नेत्याकडे गेलो, त्या नेत्यांना माझ्यासाठी फोन लावलं तरी यांनी काही काळजी घेतली नाही. आणि तो जे आरोपी आहे यांचं ऑलरेडी रेकॉर्ड 3 वर्षापासून आम्ही अतिसहन करतो. हे अतिची आपण माझ्यावर एक NC ह्या ठाण्यात दाखवा, नाही तर त्या आरोपीचे एवढे रेकॉर्ड आहेत की जेवढे रेकॉर्ड ठाण्यात सगळं अवेलेबल आहे ते असताना बी SP साहेब, DYSP साहेब, SP साहेबाकडे मी नाही गेलो हे बी मान्य आहे मला, पण ॲडिशनल साहेबाकड, DYSP साहेबाकड आणि PI साहेबाकड या तिघांजवळ जाऊन मी पाय पडत होतो. काल दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजता.
मग माझा गुन्हा दाखल केला, तो बी माझ्या इच्छानुसार नाही झाला. त्यांच्याकडं अनेक शस्त्र आहेत, हे सगळं पोलीस कॉन्स्टेबल तिथले जेवढे असतील त्यांना जाणू आहेत, त्यांचं सगळं माहिती आहेत. त्या आरोपीला हे आम्हाला म्हणून जात आहे की आरोपीला आणू, आज ते पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्या घरात जाऊन चहा पिऊन परत येत आहे. ते यांची काय साठगाठ आहे ही उघड व्हावा अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.